नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गादीला खोळ कशी शिवायची. कारण की मी जेव्हा स्लिंग बॅगचा व्हिडिओ दाखवला होता तिचा स्क्रीनवरती फोटो पण देते तुम्हाला, दीड वर्षाच्या मुलीसाठी दाखवली होती. तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती, कमेंटचा पण स्क्रीनशॉट मी स्क्रीनवरती लावलेला आहे. तर गादीची खोळ कशी बनवायची ही कमेंट होती. तर म्हटलं चला यावरती मी दोन वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता, पण त्याला खूप वर्ष झाले ना, दोन वर्ष म्हटलं तो सर्चिंगमध्ये येत नाही किंवा तुम्हाला माहीत नाही, त्यामुळे म्हटलं चला आता एक पुन्हा नवीन व्हिडिओ बनवून टाकूया, म्हणजे प्रत्येक ताईंना त्याचा उपयोग होईल. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या आयडियासाठी बघा मी इथे जुनी पुराणी साडी घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी घेऊ शकता जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. तर यापासूनच मी गादीला खोळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर माझ्याकडे अशा पद्धतीची ही गादी आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर हिचंच मी कवर कसं बनवायचं किंवा खोळ कशी बनवायची ते बघत आहोत. तर त्यासाठी बघा ही जी साडी आहे ना, ही आपल्याला जशी आहे तशी डबलमध्ये म्हणजे फोल्ड करून घ्यायची. तर नेसते बाजूच्या बाजूने आणि रॉंग साईडने मी करते. तुम्हाला जर ही लेस नसेल लागत तर तुम्ही कट पण म्हणजे उधळून पण घेऊ शकता, पण ही न टोचणारी आहे त्यामुळे मी राहून देणार आहे. तर रॉंग साईडनेच आपण हिची फोल्ड करून घेऊ. तर अशा प्रकारे मी ही जी साडी आहे ती नेसते बाजूने ना एक सिंगल टाकून घेतलेली आहे रॉंग साईडने बघा, म्हणजे तिची राईट साईड खालच्या साईडने आहेत सध्या आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि बघा इथपर्यंत म्हणजे आता वरच्या साईडने किती वाढव ठेवायचा ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे डबल फोल्ड करायला आपल्याला जेवढा कपडा लागेल ना तेवढा थोडासा वरती वाढव सोडून द्यायचा आहे. तरी साधारणतः चार बोटं सोडला तरी चालेल. आणि इथून पण बघा अशा पद्धतीने अजून एक फोल्ड करून घ्यायची साडीला, व्यवस्थित पकडायचा आहे हा कपडा. आणि बघा या पद्धतीने आपण आता ही डबलमध्ये ठेवलेली आहे. आता माझी जेवढी गादीची म्हणजे साडी आहे तेवढीच गादी आहे रुंदीला. तुमची जर रुंदीला थोडी जास्त असेल तर तुम्ही साडीचा जोड पण देऊन घेऊ शकता, पण माझी काही गरज नव्हती त्याच्यामुळे मी काही जोड वगैरे दिलेलं नाही. आता वरती बघा जेवढा आपण वाढव पार्ट घेतलेला होता ना, चार बोटं वाढव, तो आपण इथे कट करून घेणार होतो आणि एवढी साडी आपली याच्यातून उरलेली आहे. आणि अशाच प्रकारे आता आपल्याला दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर चला हे लगेच आपण आहे असेच पकडू आणि शिलाई मशीनवरती या कडेकडेने दोन्ही स्टिच करून घेऊ. तर बघा मी इथे अगोदर एक टाचणी लावून घेतली होती, म्हणजे आपल्याला स्टिच करताना उचलताना हा सरकू नये इकडे तिकडे त्यासाठी. आणि काय दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होती खोळ, जास्त वेळ नाही लागत आणि शिवायला पण सोपी, दिसायला पण भारी आणि लवकर पण बनवून तयार होते. तर अशा प्रकारे आपण एका साईडने स्टिच केलं ना, दुसऱ्या साईडने पण सेम याच पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत या समोरच्या साईडने पण. ठीक आहे, इकडच्या साईडने पण स्टिच करून घेऊ.
दोन्ही साईडने आपण अशा पद्धतीने कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर ही जी वरची साईड आहे ना इकडनं पण आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. एक सिंगल फोल्ड करायची, त्याच्यानंतर अजून एक डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे आपण इकडच्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला ही जी खोळ आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे राईट साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर आता बघा या पद्धतीने ही बॉटमची साईड आहे आणि त्यानंतर जी वरची बाजू आहे आपण जिकडनं डबल फोल्ड करून घेतलं तिकडनं आपल्याला नाड्या लावून घ्यायची आहे, म्हणजे दोरी म्हणा किंवा नाडी आहे ती. तर तिचं माप बघा आपल्याला अशा पद्धतीने सरळ पकडायचं आहे हा कपडा रुंदीच्या साईडने आणि त्याचा आपल्याला सेंटर काढण्यासाठी इथे एक अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि ते सेंटरला एक मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा ह्या कापडाचा पण एक सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे तीन ठिकाणी आपल्याला नाडी लावायची. तर ही पद्धत सोपी आहे, म्हणजे मेजरमेंट सारखंच येतं, त्यासाठी अशीच फोल्डिंग करून घ्यायची. तर इथे बघा मी तिन्ही ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे. तर एवढी साडी बघा याच्यातून आपली उरलेली आहे, ही पदराची साईड आहे. तर इकडनं आपण आता याची नाडी कट करून घेऊ. तर इथे मी विदाऊट मेजरमेंटची पट्टी कट करून घेत आहे आणि लेसचा भाग होता तो थोडासा उसवून घेतला आणि अशा पद्धतीने अंदाजेच ही पूर्ण जेवढी साडीची उंची आहे ना तेवढी आपण इथे पट्टी कट करून घेतलेली आहे, सरळ पट्टी. आणि तिची बघा आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने एक फोल्ड करायची आणि एक बारीक अशी नाडी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि एवढी नाडी आपल्याला लागणार आहे. तर अशा प्रकारे नाडी स्टिच करून झाल्याच्या नंतर बघा ती आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची. तर हे तीन भागामध्ये डिवाइड करायचं आहे, हे काय विदाऊट मेजरमेंटच तुम्ही कट करून घ्यायचे आहे. सहा नाड्या आपल्याला इथे लागणार आहेत या पद्धतीने, वरतून तीन आणि खालतून तीन लावण्यासाठी. आणि ब अगोदर बघा जी आपण मार्किंग केलेली होती ना त्यावरतीच आपल्याला ही जी नाडी आहे ना ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तर मी इथे अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर बघा व्यवस्थित जिथे मार्किंग आहे ना तिथेच समान अंतरावरती आपण ही म्हणजे फोल्ड करून केलेलीच होती अगोदर मार्किंग. आणि समोरच्या साईडने पण ह्या जे दुसऱ्या नाड्या आहेत त्यांना पण अगोदर टाचणी लावून घ्यायची.
म्हणजे मागे पुढे होणार नाही यासाठी टाचणी लावून घ्यायची. आता बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने मशीन मागे पुढे मागे पुढे करत आहे ना, ही जी नाडी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर जशा खालच्या नाड्या स्टिच करून घेऊ राहिलो ना तशाच आपल्याला हे वरच्या साईडच्या नाड्या आहेत त्या पण स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर चला मी तुम्हाला तीन स्टिच करून दाखवते, राह दाखवल्या राहिलेल्या पण तीन स्टिच मी अशाच करून घेते. आपण या तीनही नाड्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर चला आता ही आपण गादीला घालून घेऊ. तर चला गादीला घालण्यासाठी आपली खोळ आहे ती तयार झालेली आहे आणि काढायला घालायला पण अगदी सोपी आहे. बघा ह्या ज्या नाड्या आहेत त्या अशा पद्धतीने अगोदर ओपनच राहतात आणि जेव्हा तुम्ही धुवायचे असेल त्यावेळेस पुन्हा त्या नाड्या सोडून धुवून पण घेऊ शकता आणि घालायला पण खूप सोपी आहे आणि काढायला पण खूप सोपी आहे. तुम्ही कशा पद्धतीने खोळ बनवता ते पण मला सांगा किंवा आपल्या इतर ताईंना पण तुमच्या कमेंटद्वारे पण उपयोग होईल आणि मलाही उपयोग होईल जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने शिवत असाल तर. आणि या तीनही ज्या नाड्या आहेत ना त्या आपण व्यवस्थित अशा बांधून घ्यायच्या आहेत. कोणताही एकही रुपया खर्च न करता अगदी घरच्या घरी झटपट आणि कमी वेळात बनवून तयार होणारी आपली ही गादीची खोळ तयार झालेली आहे. तर त्याचबरोबर तुमचं खूप सारे प्रेम आशीर्वाद भेटतायत तर मला खूप भारी वाटतंय. पैशापेक्षाही मी खूप छान माणसं कमावलेली आहेत, हे मला यूट्यूबमुळे मिळालेलं आहे. त्याबद्दल खरंच मी तुमची खूप खूप मनापासून आभारी. तर असेच प्रेम आशीर्वाद पाठिंबा असू द्या पाठीशी. आणि अजूनही तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते कमेंटद्वारे सांगा, म्हणजे मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे बघा मैत्रिणी, जुन्या साडीपासून खूप सुंदर अशी अगदी झटपट आणि कमी वेळात बनवून तयार होणारी खोळ म्हणा किंवा कवर म्हणा गादीसाठी ते बनवून तयार झाले आहे. आणि धुवायच्या वेळेस तुम्ही या तिन्ही नाडे सोडून धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता आणि वर्षानुवर्ष टिकणारी आहे ही, कारण की काहीच होत नाही तिला. साडी पण आपली जर घट्टमधून सुतातली असेल ना तर खूप दिवस टिकते. तर I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही कशा पद्धतीने गादीला खोळ शिवता ते पण कमेंट करून नक्की सांगा. नाहीतर कधी कधी काय होतं, कुणी कुणी इकडनं आहे ना बंद भाग असतो आणि मध्यभागी कुठंतरी एवढ्या जागेत झीप लावतात, तर तशी तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. पण मी इथे विदाऊट झीपचीच बनवलेली आहे, म्हणजे जेणेकरून खूप सोपी पटकन आणि लवकर पण बनवून तयार होते आणि शिवायला पण सोपी आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.